LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आज मिरज शहरातील पुजारी चौक येथे कट्ट्यावर जे कामगार गवंड्याच्या हाताखाली काम करतात, मजूर म्हणून गवंडी काम करतात, असे जे स्थानिक मजुरीचे काम करणारे कामगार आहेत ते आज त्यांचा प्रश्न घेऊन माझ्याकडे आले होते. मी त्यांची सर्व वस्तुस्थिती ऐकून घेतली. त्यानंतर मला असं दिसून आलं की कर्नाटकातून मिरज जंक्शन असल्यामुळं रेल्वेने कर्नाटकातली रायबाग, चिक्कोडी इकडचे जे मजूर आहेत, कामगार आहेत, ते या मिरजेमध्ये येतात आणि या पुजारी चौक असेल किंवा दत्त चौक असेल या ठिकाणी कट्ट्यावर का आपले कंत्राटदार असतील किंवा मेस्त्री गौंडी असतील हे त्या कामगारांना कमी पैशामध्ये घेऊन जातात आणि कर्नाटकच्या लोकांना कमी पैशामध्ये काम करण्याची सवय पडल्यामुळं जे स्थानिक मजूर आहेत, स्थानिक कामगार आहेत, मिरजेतले, मिरज विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातले असतील किंवा आजूबाजूचे असतील, ह्या कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज त्यांची घरं चालना झालेली आहेत, त्यांचे बँकेचे हप्ते असतील, मुलांचं शिक्षण असेल, हे सगळं उघड्यावर पडलेलं आहे. आज महत्त्वाचा विषय म्हणजे कर्नाटकातून जे असे कामगार मिरजेमध्ये येतात, एकतर ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, तसेच ते मिरजेमध्ये येतात आणि एखाद्या गौंड्याच्या हाताखाली एखाद्या बांधकामाच्या ठिकाणी कामाला जातात. त्या ठिकाणी चोरीमारीचे प्रकारसुद्धा घडत आहेत. मोबाईल चोरीला जाणं, महिलांची छेड काढली जाणं, अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत. आणि कर्नाटकातल्या कामगारांना केलेली चूक अशी असेल, गुन्हा असेल, तर तिथला मालक येऊन मग त्या पुजारी चौकात थांबलेल्या आपल्या स्थानिक कामगारांना विचारणा करतो, तो यो कुठं आहे, तो कुठं आहे. त्यामुळं माझं या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री सुरेश खाडेंना एक आव्हान आहे. आपण कामगार मंत्री आहात, तुमच्या हातात सर्व कायदा करण्याचे अधिकार आहेत. त्यामुळं अशा पद्धतीच्या स्थानिक कामगारांच्यावर जो अन्याय होतो तो कामगार आज अपेक्षेनं माझ्याकडे आलेला आहे आणि त्या कामगारांना न्याय देण्याचं काम तुम्ही करू शकता. राजकारण हा विषय बाजूला राहू दे, पण ह्या मिरजेतल्या मिरज विधानसभा क्षेत्रातल्या स्थानिक मजुरांना, कामगारांना न्याय देणं हे आपलं काम आहे. त्यामुळं एकतरी मिरजेतल्या स्थानिक कामगारांची एक आयडेंटिटी तयार केली जावी, ती मग कामगार विभागामार्फत असेल किंवा तुमच्या कुठल्या कल्याण मंडळाच्या मार्फत असेल, त्यांची नोंदणी करून मिरजेमध्ये एक त्यांचा किमान समान वेतन कायद्याखालचा पगार निश्चित केला पाहिजे. म्हणजे कर्नाटकातून येणारे कामगार हे कमी पैशामध्ये कोण घेऊन जाणार नाही, काहीतरी नियम बसेल. तसेच माझं महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे PI आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे PI यांना एक विनंती आहे की कर्नाटकातून जे कामगार हे दत्त चौक आणि पुजारी चौकात येतात त्यांचं चारित्र्य पडताळणी किंवा त्यांची तपासणी व्हावी. हे कामगार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत का, यांच्याकडे हत्यार असतात का, हे महिलांची वरचीवर छेडछाड करतात का, अशा पद्धतीची पडताळणी करून त्या कामगारांना तुम्ही वेळ आळा घालणं गरजेचं आहे. अन्यथा मला मग इथल्या पुढच्या काळामध्ये पालकमंत्र्याच्या कार्यालयावरच आंदोलनाचा बडगा उभा राहावा लागेल, अशा पद्धतीचे मी आवाहन करतो. आणि पोलीस खात्यानं सुद्धा गांधी चौक असेल, मिरज शहर असेल, यांनी सुद्धा या गोष्टीची तात्काळ दखल घ्यावी. कामगार आयुक्त मुजावर साहेबांनी सुद्धा दखल घ्यावी, अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि सोमवारी माननीय जे काय आपले कामगार आयुक्त आहेत मुजावर साहेब, त्यांना मी निवेदन द्यायला सुद्धा ह्या विषयामध्ये जाणार आहे. तरी तात्काळ पालकमंत्र्यांनी सुरेश खाडेंनी आपलं कर्तव्य म्हणून स्वतःच्या पालकमंत्री आणि आपल्या मतदारसंघातली आपली जनता आहे, आपण पालक आहोत आणि इथलाच मजूर जर उपाशी मरत असेल तर तुमच्या मंत्रिपदाला अर्थ राहणार नाही. त्यामुळं आपण त्यांना न्याय देण्यासाठी योग्य तो कायदा किंवा योग्य ती तरतूद किंवा योग्य ती नियमावली ही अस्तित्वात आणावी, अशा पद्धतीची मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.